आपण पाहताय THE VIDARBHA NEWS, विदर्भाचा बुलंद आवाज. दिनांक 3 जानेवारी रोजी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ येथे आयोजित करण्यात आलेल्या कॉफी विथ यशोमती ठाकूर या विशेष संवाद कार्यक्रमाला विद्यार्थी व युवकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या कार्यक्रमाच्या माध्यमातून माजी मंत्री यशोमती ठाकूर यांनी विद्यार्थ्यांशी व युवकांशी मनमोकळा संवाद साधत राज्याच्या सध्याच्या राजकीय सामाजिक परिस्थितीवर तसेच महाराष्ट्राच्या वर्तमान व भविष्यातील दृष्टिकोनावर सविस्तर भूमिका मांडली. देश व राज्यातील सध्याची राजकीय स्थिती, विद्यार्थ्यांचे प्रश्न, युवकांचे रोजगार व शिक्षणाशी संबंधित प्रश्न, महिला सुरक्षा, सामाजिक समता, संविधानाचे महत्त्व तसंच महाराष्ट्राच्या विकासाची दिशा या विविध विषयांवर यशोमती ठाकूर यांनी स्पष्ट आणि परखड मत व्यक्त केलं. विद्यार्थ्यांनी विचारलेल्या प्रश्नांना त्यांनी अत्यंत संयमानं आणि अभ्यासपूर्ण उत्तरं देत युवकांना सामाजिक व राजकीय प्रक्रियेत सहभागी होण्याचं आवाहन केलं. कार्यक्रमाचं आयोजन महाराष्ट्र युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष ऋत्विक धनवट आणि महाराष्ट्र NSUIचे उपाध्यक्ष अक्षय कांबळे यांनी केलं होतं. या उपक्रमातून युवकांच्या विचारांना दिशा देण्याचा आणि त्यांच्या समस्या थेट नेतृत्वापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात आला. या कार्यक्रमाला माजी आमदार दीप्ती चौधरी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे कोषाध्यक्ष अभय छाजेडजी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे महासचिव श्री भाऊसाहेब अजबे, श्रीमती स्मिता पाटील, श्रीमती देवयानी पुंडे यांच्यासह युवक काँग्रेस व NSUIचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच विद्यापीठातील विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित मान्यवरांनी संवादात्मक उपक्रमांमुळे युवकांमध्ये राजकीय सामाजिक जाणीव अधिक बळकट होते असं मत व्यक्त केलं. कॉफी विथ यशोमती ठाकूर हा कार्यक्रम युवकांसाठी प्रेरणादायी ठरला असून भविष्यातही अशा उपक्रमांची गरज असल्याचं मत उपस्थितांनी व्यक्त केलं.